पावन मनाचा असला पाहिजे. जर हे विश्व रागानं वन्ही जर झालं, वनवा लागला, क्रोधाग्नी जर जन जनमानसामध्ये निर्माण झाला, तर संताचं काम आहे पाणी होऊन ते शांत करायचं. संती सुखे व्हावे पाणी. हा बरं का. आणि मग मुक्ताईने उपदेश केला, त्याला आपण ताटीचे अभंग म्हणतो. ताटी उघडा ज्ञानेश्वरा. आणि मग मुक्ताईच्या उपदेशाने माझ्या माऊलींनी ताटीचं दार उघडलं, बाहेर आले मुक्ते. दोघं बहीण भाऊ एकमेकाच्या गळ्यात पडले. मायबाप ओक्सा बोक्सी रडू लागले. आईची आठवण आली, बाबांची आठवण आली. मग ते खरंच आई बाबा असते तर ही वेळ आली असती का आपल्यावरती? नाही का नाही? हा, त्याच्यासाठी जीवनामध्ये माय महत्वाची आहे, जीवनामध्ये बाप महत्वाचा आहे. हा, माय बापाला हे जग विसरत चाललं. हा, खऱ्या देवाला विसरत चालले लोक आणि खोट्या देवाच्या मागे लागले. हा, माय बापे केवळ काशी, तेने न जावे तीर्थासी, सकळ तीर्थाची धुरे, जिये का माता पितरे, तया सेवेसी कीर शरीरे लोन कीजे. है का नाही? मग जगामध्ये सगळ्या गोष्टी विसरा बरं का, पण दोघाला विसरू नका. कोणाला? हा, बायकोला आणि बायकोच्या भावाला. हा, कोणाला विसरू नका, दोघांना विसरू नका, आईला आणि बापाला. हर बात को तुम भूलो भले, माँ बाप को मत भूलना, उपकार इनके लाखों हैं, इस बात को मत भूलना. हे का नाही? ओक्सा बोक्सी रडले. ते मांडे खायचे तुला? मग ती हसली, दादा खापर कुठे? आता जर आणायला गेलास तर परत काका येतील आणि खापर तोडून टाकतील. मुक्ते दादा, मुक्ताई बोलते ज्ञानदादाला, तुला खायचे का मांडे? आणि मग माझे मौली कुटियेमध्ये ओनवे झाले. ओनव कळते का कशाला म्हणावं? वाकले असे, गुडघ्यावरती हात ठेवले असे, गुडघे टेकले आणि ओनवे झाले. आणि माझ्या माऊलींनी आपल्या पाठीतून योगाग्नी प्रगट केला. मुक्ते कर, मांड्याचं साहित्य तयार कर. आणि मग मुक्ताईनं मांड्याचं साहित्य तयार केलं आणि माझ्या माऊलींनी आपल्या पाठीतून योगाग्नी प्रगट केला. का सांगितलं मी हे सगळं? माऊली योगी होते, हे का नाही? तेच माऊली सांगतात, योगी आहेत ना माऊली, तेच माऊली सांगतात, योगिया दुर्लभ. तो परमात्मा कसा आहे? योग्यांना दुर्लभ आहे. हा, मग सुलभ कोणाला आहे? कोणासाठी सुलभ आहे परमात्मा? हा, होय भक्ती केला तैसा पूर्वी धरावी ती इच्छा. कोणासाठी? हा, साधूसाठी, संतांच्यासाठी, हरिभक्तासाठी, आहे का नाही? हा, जो परमात्मा जप्या तप्याला, संन्यासाला, बैराग्याला, फक्कड महात्म्याला प्राप्त होत नाही, तोच परमात्मा संतांच्या माग धावतो. धावे चाले मागे मागे, धावे चाले मागे मागे,
धावे चाले मागे मागे, धावे चाले मागे मागे,
धावे चाले मागे मागे, धावे चाले मागे मागे,
धाव चाले मागे मागे, धाव चाले मागे मागे,
धावे चाले मागे मागे, सुख दुःख साई अंगे,
धावे चाले मागे, सुख
धावे चाले मागे मागे, धावे चाले मागे मागे, धावे चाले मागे मागे, धावे चाले मागे मागे,
धाव चाले मागे मागे, धाव चाले मागे मागे, धाव चाले मागे मागे, धाव चाले मागे मागे.
तोच परमात्मा जो परमात्मा योग्यांना दुर्लभ आहे, तो संतांच्या माग धावे चाले मागे मागे, सुख दुःख साही अंगे. कशासाठी धावतो सांग? संतांच्या माग. देव इच्छिरज हा, त्याच्यासाठी धावतो भक्ताच्या माग, बरं का?
चरणीची माती,
हा, योग्याच्या, संन्याच्या, जप्याच्या, तप्याच्या ध्यानाला मनाला येत नाही, है का नाही? हा, योगियाच्या ध्यानी
जतन तुडते
बोला तो तो आम्हापाशी देव उभा मागे पुढे, उगवी कोडे संकट, जैसा केला तैसा होय, धावे सोय धरोनी. हा, याचाच अर्थ तो योग्याला दुर्लभ आहे. हा, तो परमात्म्याचं एक झलक पाहण्यासाठी, एक वेळा नेत्रानं त्या परमात्म्याला पाहण्यासाठी हे योगी हटयोग करतात. हटयोग कसा करतात? हटयोग झाडाला उलट टांगून घेतात, उलट. हा, आणि एक ना एक दिवस तो परमात्मा आमच्या दृष्टीला येईल याच्यासाठी ते हटयोगी झाडाला उलट टांगून घेतात. आणि मग तिथं कावळे येतात, कावळे सगळ्या शरीराचे लचके तोडायला लागतात, बरं का. आणि मग ते हटयोगी काय म्हणतात माहिती का कावळ्यांना? कागा सब तन खैयो मारा चुन चुन खैयो मांस, लेकिन ये दो नैना छांड दीजियो, रही पिया मिलन की आस. बेटी लागे जीवा लागली से आस, बेटी लागे जीवा लागली से आस.
भेटी लागे जीवा लागली से आस, भेटी लागे जीवा लागली से आस.
पाहे रात्रंदिवस वाट तुझी, पाहे रात्रंदिवस वाट तुझी, भेटी लागे जीवा लागली से आस, भेटी लागे जीवा लागली से आस.
पाहे रात्रंदिवस
पौर्णिमेचा चंद्रमा चकोरा जीवन, चकोरा जीवन, तैसे माझे मन वाट पाही भेटी लागे जीवा लागली से आस. एक ना एक दिवस परमात्मा भेटेल अशी आस या अंतकरणाला लागलेली आहे. पण येतो का तो? येत नाही. हा बरं का, योग्यांकड, जप्यांकड, तप्यांकड ज्ञान असेल पण भक्ती आहे का नाही सांगता येत नाही. देव ज्ञानानं कळतो. मुद्दा लक्षात घ्या, देव ज्ञानानं कळतो हा, आणि देव भावानं आकळतो. कळणं खरंय का आकळणं खरंय? कळून काय करायचंय? आकळता आला पाहिजे. आणि आकळण्यासाठी काय लागतं बाबा? भाव बळे आकळे एरवी ना कळे, करतळी आवडे तैसा हरी. हा, करतळी आवडे तैसा हरी ओ, करतळी आवडे तैसा हरी.
करतळे आवडे तैसा हरी, करतळे आवडे तैसा हरी, करतळे आवडे तैसा
ओ बोला, बिंदास्त म्हणायचं, काय टेन्शन घ्यायचं नाही. हा, हे का नाही? देव ज्ञानानं कळेल, पण कळून उपयोग आहे का? हा नाही. एखादी गोष्ट दृष्टीनं ज्ञान होतं बघा, पाहिल्याच्या नंतर अमुक अमुक गोष्ट त्या ठिकाणी आहे कळते, ज्ञान होतं, इथे ती गोष्ट आहे, पण जाऊन घेता येतं का? हा नाही ना घेता येत. हा, आणि त्याच्यासाठी काय लागतो मग अंतःकरणामध्ये? भाव लागतो, नाही का नाही?
काही लगे एक भावासी कारण, काही लगे एक भावासी कारण,
वा वा, दमलं. काय न लगे भावासे कारण. वा
काही लगे एक भावासी कारण, तुका म्हणे आला विठोबाची, तुका म्हणे आला विठोबाची, तुका म्हणे आला विठोबाची, तुका म्हणे आला विठोबाची, करिता बरोबरी दुराव दुरी करिता बरोबरी दुरावसी दुरी.
वा, काही न लगे फक्त एक लागतं. काय बाप्पा? त्याचं नाव आहे भाव. काही न लगे एक भावची कारण, तुका म्हणे आन विठोबाची. देव फक्त भावानं आकळला जातो. भाव के वश में है भगवान, भाव नहीं तो हर मंदिर में दिखत बस पाषाण. भाव होई तो पाषाणों में प्रगट होई भगवान. भाव के वश में है भगवान. देव कशाच्या अधीन आहे? तर देव भावाच्या अधीन आहे. म्हणून देव योग्याला कळत नाही. आपला जन्मच्या जन्म जातो बरं का, पण अंत आपल्या अंतकरणामध्ये भाव निर्माण होत नाही. आहे का नाही? आपल्याला कशाचा भाव कळतो? हा, कशाच्या भावात आहेत सध्या लोक? बाबा दुधाचा भाव आहे का नाही, म्हशीचा भाव, हा आता पोराचा भाव सुरू झाला बघा. हा, पहिलं पोरीचं होतं, आता पोराचं सुरू झालं. महाराज फिरताव बघा की काय डोंबलं बघा का. हा होय होय, जन्मच्या जन्म जातात माणसाचे. हो, पण लक्षात येत नाही, हे का नाही? परमार्थ कधी केला पाहिजे बाबा? हा? तरणा भाग्यवंत, हा नटे हरी कीर्तनात. माय पूजा करता का? पूजा घरी हो का नाही? हे आई हो म्हणल्या. तुम्ही मागच्या माता माऊल्या पूजा करता का? करता ना? कशाची? हा, मर्यायची. कशाची पूजा करता? हा, देवाची पूजा आहे का नाही? देवाला कसलं फुल लागतं? ताजं का शिळं? ताज.
देवाला जर ताजं फूल लागत असेल तर परमार्थासाठी सुद्धा ताजं शरीर लागतं बरं का. हा, वृद्धपणी काय उपयोग आहे? नाक मुख गळू लागे, लाळ आणि शेंबूड, श्वानापती श्वानापरी गती झाली, अवघे करीती हाड हाड. पुन्हा काय उपयोग आहे? एका मनुष्याने आयुष्यभर परमार्थ केला नाही आणि त्याला शेवटच्या क्षणाला वाटलं, अरे चला देवाचं नाव घ्यावं. बापाची पेंड देव शेवटच्या क्षणाला देवाचं नाव यायला हा येत नाही. सप्ताहाची काल्याची पंगत बसली आणि अशामध्ये एक तरुण मुलगा उठला आणि माईक घेतलं. ऐक नाही, सप्ताह काल्याची पंगत मोठी असते आणि वाढूस तर काय करावं, वाडेपर्यंत काय करावं. मग त्यानं सुरू केलं, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे म्हणायला ते. आयुष्यभर कधी माणसात माणूस ठेवलं नाही त्या माणसाने, हे का नाही? कधी सप्त्याला पट्टी दिली नाही, कधी कुणाची सोयरीक होऊ दिली नाही, हा कधी कुणाच्या गंजीला कडबा ठेवला नाही. उचलायचं ना आपल्या म्हशीला आणून टाकायचा. असा प्रपंच केलेला मनुष्य आणि शेवटच्या क्षणामध्ये त्याला सुद्धा वाटलं, अरे अंत समयाला आपण देवाचं नाव घेतलं पाहिजे, आपला मरण काळ जवळ आलाय आता, अंत काळाला प्रभूचं नाव आपण घेतलं पाहिजे. पण येतंय का आता? तोंडात दात नाही, जीभ व्यवस्थित काम करत नाही, येतंय का? त्या पोरानं म्हणा मग पुढे, बाप्पा हरे राम हरे राम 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 हरे हरे. याला म्हणा वाटायचं, यानं म्हणायचं हले मान हले मान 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 हले हले. राम येना आता काय यायलं, मान यायलं. जीभ बोबड बोलायला लागली ना. हा, त्या पोरानं समोर म्हणावं हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा कृष्ण हरे हरे. हे न म्हणायचं हले कुटणं हले कुटणं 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 हले हले. आता तुझी जित्त आहे तिथनंच हले ना, दुसरी कोण कशी हले? हे का नाही? म्हणण्याचा प्रयत्न केला अंत काळाला, पण नाव येते का देवाचं? येत नाही देवाचं नाव. त्याच्यासाठी काय केलं पाहिजे? सतत देवाचं नाव घेतलं पाहिजे, हे का नाही? हा, रिकामा अर्धगडी राहू नको, हा, सर्व सुख गोडी साही शास्त्री निवडी, रिकामा अर्धगडी राहू नको. सतत देवाचं नाव घेतलं पाहिजे. सासों की माला पे सिमरू मैं कृष्ण नाम. प्रत्येक श्वासाला देवाचं नाव आलं पाहिजे बरं का. हा, प्रत्येक श्वासा श्वासाला. साधू संतांच्या जीवनात तर साधू संतांनी किती नाव घेतलं देवाचं. शिंक, जांभळी, खोकला, इतका वेळ वाया गेला म्हणतात, नाही तर सतत देवाचं नाव आहे. दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे, दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे.
दिन रजनी हाची धंदा
दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे. गोविंदाचे पवाडे. रजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे. दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे. दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे. नकळे दिवस की राती अखंड लागली से ज्योती. रात्र न कळे दिवस न कळे अंगी खेळे दैवत हे. देव उगच माग जात नाही, त्याचं सतत नाव घेतात संत. आणि तोच जो पळतो साधूच्या माग परमात्मा तो योग्यांना दुर्लभ आहे. अभंगाच्या पहिल्याच पदामध्ये
या दुर्लभ तो म्या देखिला साज. योगी या दुर्लभ तो म्या देखिला साजनी.
योगिया दुर्लभ तो म्या देखिला साजनी. योगिया दुर्लभ तो म्या देखिला साजनी.
योगी या दुर्लभ तो म्या देखिला साजनी. योगी या दुर्लभ तो म्या देखिला साजनी.
वा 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 वा.
योगिया दुर्लभ
तो म्या देखिला साजनी.
योगिया
दुर्लभ देखिला साजनी.
पाहता पाहता मन न पुरे दाने. पाहता पाहता मन न पुरे दाने. देखिला देखिला माये देवा देव. देखिला देखिला माये देवा देव.
पाहता
देखिला देखिला
देवाचा देव देखिला देखिला बाया देवाचा देव.
अगदी गोड. योगिया दुर्लभ तो म्या देखिला साजणी.